काय सांगुर मला गाव सुटन कस सांगुर मला गाव सुटन बंद गळ्या मंदी माझ मागे नाग अंग जिंच्या कपडा मंदी दुनिया झाली कशी तंग जो तो आहे रानी आपल्या धुंदी मध्ये तंग माणसांनी माणसांचे सोडले तरंग म्हाताऱ्याच्या धोत्राची गाठ सुटना हाँ ये सांगुरानी मलाता उसी पर परियाली सरीकी इधर इतना चितारी बदवेंचर ठेगा रात पार्टी रही थोड़ी कॉल जचा कट्टे वर्ती घर की खाली साई अपर चिपड़े कपड़े मंदिर के दिसारे फोड़ी मंकरी चदो ही बरला पदर हट गया ना हाँ ये शरदी गाई बघा तुमच गाणं गाती भावनांनी भावनांची कोरली कनाती बोल चिंब पाव सांग ओली चिंब माती शारदाच्या चांदण्यात गेल काग राहती सरजा राजाची जोडी माग हटना माणसांची कशी साधी खोली